जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात राज्यातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि अत्यंत गंभीर ठरलेल्या बोगस बियाणे या प्रकरणावर असलेल्या चर्चेत सहभाग घेत यासाठी दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. राज्यातील अनेक भागात शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून पेरलेले बियाणे उगवलेच नाही अशा तक्रारी मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्या आहेत. केवळ बियाणे कंपनीच नव्हे तर अशा बियाण्यांना परवानगी देणारे, चाचण्या आणि अहवाल व्यवस्थापन करणारे आणि वेळेवर कारवाई न करणारे कृषी विभागातील संबंधित अधिकारी देखील या संपूर्ण प्रकारास जबाबदार आहेत. शेतकरी अनेक वेळा तक्रारी करत असताना कृषी विभागाने वेळेवर उपाययोजना न करणे ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. केवळ कृषी केंद्र मालकांना दोषी धरून चालणार नाही. या संपूर्ण साखळीत जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे आणि त्यांचे तात्काळ निलंबन करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान तर झालेच आहे, पण या प्रकारामुळे मानसिक त्रास देखील शेतकरी बांधवांना होत आहे. शासनाने या प्रकारची तातडीने गंभीर दखल घ्यावी आणि उच्चस्तरीय आढावा बैठक लावत दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषयावर चर्चा सभागृहात चालू अध्यक्ष महोदय, आणि सर्व सन्मान्य सदस्य या महाराष्ट्रात आणि स्पेसिफिक काही जिल्ह्यांमध्ये हे बोगस बियाणं जे येतं किंवा आलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे अतिशय शेतकऱ्यांमध्ये किंवा टाकल्यानंतर पुढचं सीझन चालू जातं अध्यक्ष महोदय, त्यामुळे बोगस बियाणांमुळे अतिशय नुकसान होतं, हे आपण मान्य केलेलं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे आता प्रश्न एवढाच राहिलेला आहे की त्या कंपन्या ज्या आहेत त्या हैदराबादमध्ये असतील, त्यांचं ऑडिट झालं काय, तिथलं त्यांचं तपासलं काय, तिथं खरोखर त्या कंपनीचं काही बियाणे आहे की ते फक्त पॅकेटमध्ये भरूनच इकडे विकतात, हे सगळं शोधणं अध्यक्ष महोदय आजच्या या तासामध्ये काही शक्य नाही अध्यक्ष महोदय. आणि अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा यामध्ये दिसतो अध्यक्ष महोदय. शेवटी महाराष्ट्रामध्ये जे कृषी अधिकारी आहेत अध्यक्ष महोदय, त्या त्या जिल्ह्यात असतील, तालुक्यात असतील, त्यांचं लक्ष आणि मॉनिटरिंग असणे आवश्यक असतं अध्यक्ष महोदय. आणि ते सर्वस्वी जबाबदार कोणाला पकडतात अध्यक्ष महोदय? कृषी केंद्रांना.
प्रतिनिधी संजय दांडगे, NTV news Marathi, Jalgaon Jamod, Buldhana.